ना कसली इलेक्ट्रिक मोटर, ना कसले इंजिन, मात्र तरी गेल्या चारशे वर्षांपासून एक आटाचक्की अविरतपणे सुरू आहे. आणि ही आटाचक्की औरंगाबाद म्हणजेच आत्ताच्या sambhajinagar शहरात असणाऱ्या panchakki या भागात आजही सुरू आहे. केवळ पाण्याच्या दाबावर चालणारी अशी ही आटाचक्की सुमारे सतराशे चव्वेचाळीसमध्ये तयार करण्यात आली होती. या अद्भुत अशा आटाचक्कीने संपूर्ण जगाचे लक्ष वेधले असून देशविदेशातून ही आटाचक्की आणि पाण्याचे कारंजे पाहण्यासाठी पर्यटक येत असतात. पाण्यावर चालणारी आटाचक्की म्हणून यास panchakki असे नाव पडले असावे. मलिक अंबरने बांधलेल्या भूमीअंतर्गत भाजलेल्या मातीच्या पाईपलाईनद्वारे पाण्याचे नहर आजही या पंचक्कीला पाणी पुरवठा करते आणि त्यामुळे येथील आटाचक्की आणि कारंजे आजही कार्यरत असलेले पाहायला मिळत आहे. सतराव्या शतकाच्या सुरुवातीला सुमारे सहा किलोमीटर दूर असणाऱ्या डोंगरावर सुमारे तीस फूट खोल असे खोदकाम करण्यात आले होते. या खोदकामात पाण्याचे झरे लागल्यानंतर या ठिकाणी पाणी साठवण्यासाठी एक स्वतंत्र अशी रचना उभारण्यात आली आणि त्यानंतर तेथे चेंबर तयार करून भाजलेल्या मातीच्या माध्यमातून पाईपलाईन बनवून ती पाईपलाईन शहरामध्ये आणण्यात आली. या पाईपलाईनद्वारे आणलेल्या पाण्याचा वापर करण्यासाठी तिची डिझाईन अत्यंत कल्पकतेने करण्यात आली होती. पंचक्कीचा प्राथमिक उद्देश बाबा शाह मुसाफिर यांच्या दर्ग्यात राहणाऱ्या यात्रेकरूंसाठी आणि संतांच्या शिष्यांसाठी धान्य दळणे व त्यापासून पीठ तयार करणे हा होता. औरंगाबाद म्हणजेच आताचे sambhajinagar आणि खुलताबाद ही भूमी सुफी संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. यामुळे देशविदेशातून येणाऱ्या यात्रेकरूंच्या भोजनाची सोय व्हावी यासाठी रशियामधील गजनवाद येथून आलेले हजरत बाबा शाह मुसाफिर यांनी panchakki बांधली. या ठिकाणी सरिया म्हणजे धर्मशाळा, मशीद, पाण्यासाठी भला मोठा हौद बांधण्यात आलेला आहे. बाबा शाह मुसाफिर यांच्याकडे येणाऱ्या यात्रेकरूंची संख्या अधिक होती. यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या यात्रेकरूंसाठी जेवणासाठी लागणारे पीठ दळण्याची यंत्रणा असावी म्हणून पाण्यावर चालणारी पिठाची गिरणी येथे अस्तित्वात आली. त्यासोबतच या ठिकाणी एक मोठा हौद तयार करण्यात आलेला आहे. या हौदामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतं आणि त्या हौदाच्या खाली एक मोठा हॉल तयार करण्यात आला आहे. त्या काळी यात्रेकरूंना उन्हामध्ये गरम होऊ नये, शांतपणे जेवण करता यावे यासाठी वरती पाणी टाकले जायचं, त्यानंतर खाली लोक जेवायचे. त्यामुळे या ठिकाणचे वातावरण थंडगार राहायचं. अशा पद्धतीने या ठिकाणी डायनिंग हॉल तयार करण्यात आलेला होता. तो आजही डायनिंग हॉल सुस्थितीत आहे.
ही रचना मध्यमयुगीन भारतीय वास्तुकलेमध्ये अंतर्भूत केलेल्या वैज्ञानिक विचार प्रक्रियेचे प्रदर्शन करते आणि त्यावेळी वापल्या वापरल्या जाणाऱ्या तंत्रज्ञानाची अत्याधुनिकता देखील प्रतिबिंबित करते. पाईपलाईनद्वारे उंचीवरून आणण्यात आलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे येथे आटाचक्कीच्या खाली बसवण्यात आलेले मोठे लोखंडी पाते जोरात फिरते आणि यामुळे आटाचक्कीचे दगडी जाते सुद्धा गतीने फिरून दळण दळले जाते. छत्रपती संभाजीनगर येथे मलिक अंबरने बांधलेल्या भूमी अंतर्गत भाजलेल्या मातीच्या पाईपलाईनद्वारे येणारे पाण्याचे नहर आजही पंचक्कीला पाणी पुरवठा करत आहे. पानचक्कीला प्रवेश करण्यासाठी लगतच महम्मद दरवाजा आहे. या पानचक्कीला जमिनीखाली असणाऱ्या पाईपलाईनद्वारे पाण्याचा अखंड पुरवठा होतो. हर्सुल नदी व तिच्या एका उपप्रवाहाचा येथे संगम होतो. तेथून पानचक्कीच्या जलाशयास पाणी पुरवठा होतो. याची रचना अशी केली आहे की पानचक्कीत उंचीवर असणाऱ्या जलकुंडातून येणाऱ्या गतिमान प्रवाहामुळे panchakki फिरते. हा जलाशय एकशे चौसष्ट बाय एकतीस फूट आकाराचा असून हा जलाशय कारंजांनी सजवला आहे. यातून बाहेर पडणारे पाणी खाम नदीत जाते. परिसरात हजरत बाबा शाह मुसाफिर आणि हजरत बाबा अहमद सईद यांचे दर्गे असून मस्जिद आणि सराई देखील आहेत. panchakki हे जगातील सर्वोत्तम अध्ययन केंद्रांपैकी एक होते. येथील ग्रंथालय आणि आशिया खंडातील सर्वात मोठे ग्रंथालय होते. बाबाशाह मुसाफिर आणि बाबाशाह पिलंगपोश हे बुखारा येथून छत्रपती संभाजीनगरला आले. या दोघांकडे येणाऱ्या भक्तांचा ओढा वाढला. त्यातून येथे नहर उभारण्याची संकल्पना बाबाशाह मुसाफिर यांचे शिष्य बाबाशाह मेहमूद यांना सुचली. शहराचे वैभव असलेले नहरे अंबरी तयार करण्यासाठी अवघ्या पंधरा महिन्यांचा अवधी लागला. नागरिकांची गरज लक्षात घेऊन मलिक अंबर यांनी ही संकल्पना आपल्या राजापुढे मांडली. मलिक अंबरने साधारण दोन लाख रुपये खर्च करून नहरे अंबरी उभारली. छत्रपती संभाजीनगरचे अखंड पाणी पुरवठा व्हावा आणि जिवंत पाण्याचा प्रवाह सतत शहरात व्हावा या हेतूने शहरात ठिकठिकाणी हौद बांधले गेले. वाहणाऱ्या पाण्याच्या शक्तीपासून कार्य कसे करून घ्यावे याचे उत्तम उदाहरण पंचक्कीच्या रूपाने सर्वांपुढे ठेवले आहे. वाहत्या पाण्याचा कृत्रिम प्रवाह निर्माण करून ती भाकरी बनवण्यासाठी लागणाऱ्या धान्य दळण्याचा प्रश्न कायमचा सोडवला गेला. आजच्या यंत्रयुगात मध्यमयुगीन स्थापत्यशास्त्राचा हा ठेवा आपली स्मृती उजाळत उभा आहे. सदर स्मारक हे निजाम काळात संरक्षित झालेले असून राज्य पुनर्रचनेनंतर या विभागाकडे हस्तांतरित झालेले आहे. हे स्मारक वक्फ बोर्ड यांच्या तसेच या विभागाच्या यादीवर असून सदरील स्मारकात मराठवाडा वक्फ बोर्ड यांचे कार्यालय आहे. या स्मारकाची दैनंदिन देखभाल वक्फ बोर्डकडून होत असते. जर कधी योग आला तर संभाजीनगर येथे असलेली panchakki ही आवर्जून पाहावी. पाण्यावर चालणारी आटाचक्की पाहून आपल्या डोळ्याचे पारणे फिटेल यात शंका नाही.
मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती, ताज्या अपडेट्स आणि खास व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आत्ताच पाहिलेल्या बातमीबद्दल तुमचं मत कॉमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तर मंडळी, अपडेट रहा, कनेक्टेड रहा Sahkarnama सोबत.